बांधवांनो, हे इलेक्शन हे ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषदचं नाही, हे देशाचं इलेक्शन आहे. आपल्या भागाचा कायापालट जर करायचा असेल तर दिल्लीची सत्ताही आपल्या ताब्यात पाहिजे आणि राज्याची सत्ता देखील आपल्या ताब्यात पाहिजे आणि प्रशासनावर पकड असणारं नेतृत्व आपलं आहे. अजितदादासारखं एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ही महाराष्ट्राच्या चाव्या आपल्या हातात आहे आणि देशाची चावी देखील आपल्या ताब्यात येण्यासाठी नरेंद्र मोदी सारखं या देशाचं पंतप्रधानपद पाहिजे. म्हणून बांधवांनो, आढळराव पाटलाला आपण मतदान करण्यासाठी आपण कार्यभाग झालं पाहिजे ही विनंती करण्यासाठी मी आलेलो आहे. मी गावडे साहेब प्रथम मी अभिनंदन करीन अजितदादा पवारांचं. 70 वर्षात तुम्हाला आमदारकी मिळाली असेल, तुमच्या समाजाला कारखान्याचं व्हाईस चेअरमन मिळालं असेल, पण खासदारकी दिली नव्हती, ती अजितदादाने देण्याची भूमिका केली महादेव जानकरला. बांधवांनो, आज बहुजन समाज, ओबीसी समाज जास्त आहे या देशामध्ये. महाविकास आघाडीने एक फक्त जागा दिली आहे, पण बांदल साहेब 7 जागा महायुतीने दिले आणि मी जे खासदार बीड परभणीतनं होतोय ती जागा अजितदादाच्या पक्षाची आहे, राष्ट्रवादीची जागा आहे. त्याबद्दल मी अजितदादाच्या सर्व उमेदवारांचं अभिनंदन करीन, दादाचं अभिनंदन करीन. आणि मी बारामती करून आलोय, सातारा, सांगली बरंच प्रकार केलं. बारामतीमध्ये दादा सुनेत्रा वहिनी आपली निवडून येते या, मी एवढं नवीन जाहीर मी सांगतो बांधवा. जर छोट्या पक्षाचे खासदार आले तर आमचंही बळ वाढेल. म्हणून आढळराव पाटील साहेब तुम्ही ह्या बाजूने 100% निवडून येत आहे हे सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, महायुतीच्या माध्यमातून आम्हाला असेल एक जागा दिलेली आहे, ती भारतीय जनता पार्टीनं राष्ट्रवादीची जागा होती, ती राष्ट्रवादीच्या कोट्यातलं गावडे साहेब ती जागा मला दिली. आणि नुसतं जागाच दिली नाही तर अजितदादा आणि सुनेत्रा वहिनी आणि जय पवारनं ज्या गावात मी प्रचाराला जाय तो सरपंच म्हणायचा की मला जयचा फोन आलाय, दादाचा फोन आलाय. म्हणजे मेहनतीनं त्यांनी खासदार करण्यासाठी 70 वर्षात मला खऱ्या अर्थाने ह्या माणसाने न्याय द्यायची भूमिका केली आहे. माझी विनंती आहे, त्यांचे राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार विजय करण्यासाठी आपल्या लोकांनी त्यांना मतदान द्यावं म्हणून मी कळकळीची विनंती करण्यासाठी आलो. विकासाच्या गप्पा आहेत, सिंचनाचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, MIDCचा प्रश्न असेल, जर दिल्लीची चावी आपल्या ताब्यात असेल आणि महाराष्ट्राची तिजोरी आपल्याजवळ असेल तर ही कामं व्हायला वेळ लागणार नाहीत. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, शिवाजीराव आढळराव पाटील हे इंजिनियर आहेत आणि मी बी इंजिनियर आहे, त्यांचा अनुभव 2 लोकसभेचा चांगला आहे.
मागच्या वारीनं कशात होते माहीत नाही, पण आता सध्याला ते अजितदादाच्या शिक्क्यावर आहे. तुम्ही अजितदादांच्या विश्वासावर, चारित्र्य प्रशासनिक असलेल्या एका नेत्यावर विश्वास टाकून आढळराव पाटलाचं चिन्ह घड्याळ आहे, त्या घड्याळाला मतदान करून त्यांना विजय करावं हे मी नम्र आवाहन करण्यासाठी आलोय. आणि पुढची सभा असल्यामुळे दादांना आम्ही वेळ न देता आपली जाग येतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद मंडळ. न कद बडा या पद बडा, ना कद बडा ना पद बडा, जो मुसीबत में खडा वो सबसे बडा. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया महायुतीचे लाडके लोकप्रिय उमेदवार आदरणीय श्री शिवाजीराव दादा आढळराव पाटील आपल्या सर्वांशी संवाद साधतायत.
हो मंगलदास पाटलांना द्या.